अजून एकदा घेतलं आणि पोटात चाकू खुपसून पूर्ण आतडी बाहेर काढली ती.
पैसा आला तर बापाने इकडे यायचं नाही तर यायचं नाही.
माझ्या पोराला सुद्धा चाकू घातला.
भर कोर्टात मारलं त्याने. पोलिसांनी सुद्धा काय ऍक्शन घेतली ना, फक्त एलसी केली आणि माघारी पाठवून दिलं. मला म्हटलं 50,000 रुपये द्यायचं, मग पोरीकडे यायचं नाही तर यायचं नाही पोरीकडे. 2,000 आण, 10,000 आण, 5,000 आण, 50,000 आण. 4 महिने त्यांनी फक्त व्यवस्थित नांदवली.
6 वर्ष झालं
आताच्या घडीची एक धक्कादायक घटना समोर येत आहे. मंगळवेढा शहरातील शनिवार पेठ येथे धक्कादायक घटना घडली असून शहरातील नुराणी मशीद शेजारी राहणाऱ्या चौघुले कुटुंबातील मुलगी आरती हिचा पती अमोल ढेकळे पाटील राहणार देगाव तालुका मंगळवेढा हा आई वडिलांसोबत त्याच्या सासरी आला आणि त्यांच्यात पत्नीला नांदण्यास नेण्यावरून वाद झाल्याने त्यांना शिवीगाळ व मारहाण करत पत्नी आरती अमोल ढेकळे पाटील वय वर्ष 32 हिचा धारदार शस्त्राने वार करत खून केल्याची घटना मंगळवारी 27 मे रोजी दुपारच्या 3च्या सुमारास घडली. पत्नी नांदायला येत नसण्याचा राग मनात धरून पत्नीची धारदार चाकूने भोसकून हत्या केल्याची घटना मंगळवेढ्यात घडली असून यात मृताचा भाऊ सोलापूर येथे उपचार घेत असून आई जखमी झाली आहे. आरती हिचा भाऊ प्रसाद चौघुले याच्यावर देखील संशयित आरोपी अमोल याने चाकूने जीवघेणा वार केला असून तो गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर उपचारासाठी सोलापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. याशिवाय मृत आरती हिची आई बायडाबाई देखील शस्त्राने वार करून जखमी झाली आहे. आरती हिचे वडील हे मुंबई येथे रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह करत आहेत. ते हे मुंबई येथे राहत असून या घटनेची खबर त्यांना देण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्यासह पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे हे घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान मृत आरती हिचा भाऊ प्रसाद वर सोलापूर येथे उपचार सुरू आहे. त्याचा जबाब घेण्यासाठी पोलीस सोलापुरात दाखल झाले असून रात्री उशिरापर्यंत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पुढील तपास पोलीस करत आहेत.
आले तशी माझी मुलगी इथं उभा राहिली होती, उभा राहिली होती इथं. तसं नवऱ्यानं घेतलं तसं चाकू घालायचे चालू केलं तिला. मी सोडवायला गेली, मला पण चाकू घातला इथं. आणि तिथं पोराला घालून हे केलं, सासऱ्यानं पोराला मारलं आणि पोरीला अजून एकदा घेतलं आणि पोटात चाकू खुपसून पूर्ण आतडी बाहेर काढली ती इथंच पडली या इथं हात पाय व हे करून. काय त्या ह्याच्यात समजलं नाही. बारक्या पोराला दुसऱ्यांच्या घरात सोडलं.
तुमच्या मुलाला काय?
माझ्या पोराला सुधींग चाकू घातला, डोक्यात घातलाय, इथं खोब्याला घातलाय, 3-4 ठिकाणी माझ्या पोराला लागलाय.
त्याला पहिल्यापासून आम्हाला त्रास दिलेला आहे. पहिल्यापासून लग्न, जसं लग्न मुलीचं झालं 4 महिने त्यांनी फक्त व्यवस्थित नांदवली मुलगी, फक्त 4 महिने.
आज 6 वर्ष झाले आम्ही सहन करतो त्याला.
5व्या महिन्यापासून त्यांनी चालू केलं, पैसे आण, पैसे घेऊन ये, 2,000 आण, 10,000 आण, 5,000 आण, 50,000 आण, जा बापाकडून नाही आणलं तुझ्या काकाकडून आण.
नवऱ्यानं मला माझ्या समोर मला म्हटलं 50,000 रुपये द्यायचं, मग पोरीकडे यायचं, नाही तर यायचं नाही पोरीकडे. अक्षरशः किरकोळ किरकोळ करणार स्वतःने पैसे मागितले तर माझ्याकडून.
काल माझी मुलगी म्हणली होती, तुझं तू मोकळं करते मी तुला, तू काय मला हे करू नको म्हणलं, मोकळं करून देते तुला, मला मोकळं बी करायचं नाही आणि तुला नांदवायचं नाही म्हणलं आणि चाकूच घातला. एवढंच बोललं तशी माझी मुलगी खाली पडली. एवढं बोललं तुझं अजून मग ही होत्या का नाही म्हणून अजून मागटनं चाकू खुपसला तिला.
अजून कोणाला मारहाण केली आहे?
मला चाकू घातला, माझ्या मुलाला चाकू हाणला, मुलाला लागला.
मुलाला लागलंय का?
आज
सिव्हिल हॉस्पिटलला
दवाखान्यात आहे का?
शिवलच्या दवाखान्यात आहे.
प्रत्येक गोष्टीला त्यांनी त्रास दिला, भयानक त्रास दिला आम्हाला. त्यांनी इतका त्रास दिलाय की जेणेकरून की आम्ही काय करत काय नाही इतक्या प्रत्येक आम्हाला फक्त येऊन जाऊन पैशाच्या मागणीशिवाय काय नाही.
आमच्या मुलीला न्याय पाहिजे बा, आम्हाला न्याय पाहिजे.
सोनं मागायचं, पैसे द्या, नाही तर बोला. 7 महिने मुलीला माझ्या बोलू दिलं नाही का, आम्हाला हात जवळ जवळ जाऊ दिलं नाही का, मुलीला भेटू दिलं नाही. 7 महिना अक्षरशः आम्ही असं दोघं नवरा बायको रडत होतो, पण मुलीला भेटायला दिलं नाही आम्हाला त्यांनी. का तर जा पैसा आणजा तुझ्या आईबापाकडून, पैसे नाही दिले तर यायचं नाही आमच्या आईबापाकडून, आईबापाने यायचं नाही इकडं. हे फक्त एकच करायचं, पैसा आणायचा तर बापाने इकडे यायचं नाही तर यायचं नाही. सासरा पण तसाच आहे, सासऱ्यांचं ते अक्षर मूळ म्हणजे सासू आणि सासरा सगळ्यात सगळ्यात घरातले वाट लावली, तर फक्त सासू सासऱ्यांनाच वाट लावली, बाकी कोणी सुद्धा काही नाही.
काल माझ्या पोरीचं फोन घेतलं आणि दोघांनी पण फोन फोडून टाकला. सोनूचा पण फोन वडून घेतला आणि त्याचा पण फोन वडून घेतला आणि फेकून त्या दगडावर हाणला पहिला फोन आणि मग गटरात टाकला.
हे फक्त माणूस सुद्धा आणि त्याचा आज त्यात रेकॉर्डिंग आहे मोबाईल मध्ये, माझ्या मुलीच्या आणि मुलाच्या मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग होतं की त्यांनी मला सुद्धा दवाखान्यामध्ये अक्षरशः डिलिव्हरी झाली मुलीची आणि तिसऱ्या दिवशी आली ती न्यायला मुलीला.
आम्ही फोन आणि पडले ते काय
तिसऱ्या दिवशी मुलीला आम्ही पाठवत नाही म्हणून, तू का पाठवत नाही म्हणून मला दगड घेऊन माझ्या माग लागला.
सरकारी दवाखान्यात घेतल्या.
दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये अक्षरशः दवाखान्यात घेऊन तिने मारलं. माझ्या आणि माझी मुलगी आहे 2 नंबरची, त्या मुलीला सुद्धा त्यांनी भर कोर्टामध्ये वळून मारलं तिथं, भर कोर्टामध्ये दवाखान्यात काय तारखेला गेल्यानंतर भर कोर्टात मारलं त्याने. पोलिसांनी सुद्धा काय ऍक्शन घेतली ना, फक्त एलसी केली आणि माघारी पाठवून दिलं. त्यांना ताना गौरीशंकर बुरकुल नगरसेवक होते, त्यांना बोलवून घेतलं. मग मला फोन करून सांगितलं त्यांनी की असा असा झाला विषय, काय करू देत. तर म्हणलं मग तुम्ही एक काम करा, या तिथं काय असेल ते निर्णय करूया. ठीक आहे म्हणले. मग ही माझी बायको, माझी मुलगी आणि माझा मुलगा तिघं गेली. मी इथं नाही, मी मुंबईला रिक्षा चालवतो, मी उदरनिर्वाह माझा रिक्षावरच आहे. आणि ही लोक घरात येऊन मी नसताना हा सगळा जे काय केलं हे मी नसताना, घरात नसताना हे सगळं केलं ह्या लोकांनी.
ते आल्यानंतर काय झालं?
आणि त्याने आले निर्णय सांगितला की बाबा तुला नाही ना नांदायचं त्याच्यासोबत, त्या माणसापासून तुला धोका आहे तर तू जाऊ नकोस. बबन आवताडे त्यांच्या समोर गेली. बबन आवताडे त्यांना सांगितलं तू पोरीच्या नादाला लागायचं ना, तू दुसरं लग्न करा काय. आणि महत्वाचं तुम्हाला सांगतो, त्यानं दुसरं लग्न केलंय.
त्यानं दुसरं लग्न केलंय. दुसरं लग्न करून पुण्याला पोरगी नेऊन ठेवली होती. कोर्टात केस दाखल केली होती. कोर्टामध्ये केस दाखल असताना हे लोकांनी परत काय चालू केलं की आम्ही लग्नच केलं ना, उडून सगळं अख्खं गाव सगळं सांगतंय आम्हाला की यानं दुसरं लग्न केलंय म्हणून. त्यांनी कुणीही म्हणजे ह्या लोकांनी फक्त झाकून घेतलं, ह्या लोकांनी फक्त झाकून घेतलं की आम्ही लग्न केलं नाही म्हणून.